मुरुड नगरपरिषद निवडणूक उत्साहात शांततेत मतदान. मुरुड नगरपरिषद निवडणुकीचे मतदान शनिवारी उत्साहात व शांततेत पार पडलं. सुरुवातीला सकाळच्या वेळेत मतदान केंद्रावर कमी प्रमाणात गर्दी दिसून येत होती, तरी पुढे दुपारपर्यंत मतदारांची गर्दी वाढत गेली. काही मतदान केंद्रावर तर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दृश्य पाहायला मिळालं. सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळात एकूण 73.89 एवढं मतदानाची नोंद झाली. पुरुष 4026 तर महिला 4504 अशा एकूण 8530 मतदारांनी आपला लोकशाहीचा हक्क बजावला. मुरुड नगर परिषद क्षेत्रातील 10 प्रभागांमध्ये 17 मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडली. निवडणूक सुरळीत व शांततेत पार पडण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक अंचला दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस उपाधीक्षक पुष्कराज सूर्यवंशी, तहसीलदार आदेश डफळ, मुख्य अधिकारी सचिव सचिन बच्छाव, मुरुड पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे तसेच पोलीस अधिकारी यांनी विविध मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी केली.
मतदान सुरळीतरित्या पार पडलेलं आहे. मतदानासाठी आपल्याकडे 17 मतदान केंद्र होती. आता सद्यस्थितीत आमचं साहित्य स्वीकृतीचं काम चालू आहे आणि आपल्याकडे 17 मतदान केंद्रावरती एकूण मतांची टक्केवारी, झालेल्या मतदानाची टक्केवारी 73.89% आहे. त्यामध्ये पुरुष 4026 आणि स्त्रिया 4504, एकूण 8530 अशा प्रकारे 73.89% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. आमची साहित्य स्वीकृतीची प्रक्रिया सद्यस्थितीत सुरू आहे.
आज नगर परिषद निवडणूक 2025 सार्वत्रिक निवडणूक मुरुड शहरामध्ये मतदान पार पडलेलं आहे. मतदान प्रक्रिया अतिशय शांततेने पार पडलेली आहे. 10 वार्डाचं मतदान 17 बूथवरती झालेलं आहे. सदर ठिकाणी सर्व आम्ही पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्त नेमलेला होता. सर्व बंदोबस्त अतिशय चांगल्या प्रकारे चोखपणे बंदोबस्त पार पडलेला आहे. मग सर्व सेक्टर पेट्रोलिंग यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सेक्टर पेट्रोलिंग केलेले आहे. RCP यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पेट्रोलिंग करून वाहतुकीचं नियमन आणि बंदोबस्ताचं नियमन केलेलं आहे. तरी सध्याचा बंदोबस्त आम्ही माननीय पोलीस अधीक्षक अंचल दलाल मॅडम यांच्या नेतृत्वाखाली, माननीय अपर पोलीस अधीक्षक विजय शिवतारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व माणगावचे DYSP Suryavanshi साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सध्याचा बंदोबस्त अतिशय व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. Thank you.